नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा प्रश्नावरून शेकडो शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधीसह मंत्र्यांना फोन. एकंदरीतच काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे, काय त्या संदर्भातील महत्त्वाची घडामोड आहे, संपूर्ण बातमी संपूर्ण घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा सांगा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर Majha shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची आलेली मोठी बातमी आहे. स्क्रीन शकता, कांदा प्रश्नावरून शेकडो शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधीसह मंत्र्यांना फोन. महत्त्वाची बातमी आहे. स्क्रीन शकता, कांदा प्रश्नावरून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधीसह मंत्र्यांना फोन करण्याच्या आंदोलनांना सुरुवात झाली असून नाशिकमधून शेकडो शेतकऱ्यांनी फोन केले आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे या ठिकाणी अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. मागील काही दिवसापासून सतत कांद्याचे भाव हे पडत आहेत, त्यामुळे मोठी घसरण शेतकऱ्यांची झाली आहे. उत्पादन खर्च देखील निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला कांदा बियाण्याच्या किमती देखील आसमानाला पोहोचल्या आहे आणि एकंदरीतच समोर शेतकऱ्यांसमोरील समस्या ही वाढू लागली आहे. लक्ष घालून तोडगा काढावा यासाठी म्हणून आज 12 सप्टेंबर सकाळपासून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली कांद्याला बाजारभाव वाढीसाठी आमदार, खासदार आणि मंत्री यांना फोन करो आंदोलन सुरू झाले आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी आंदोलनात अनेक शेतकऱ्यांचे राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, तसेच अनेक आमदार, खासदार यांना फोन केला आहे. त्यामुळे सर्वत्र लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांचे फोन जात आहे. आजपासून 7 दिवस लोकप्रतिनिधींना कांद्याच्या प्रश्नाबाबत शेतकऱ्यांनी थेट संपर्क साधावा असे फोन आंदोलन सुरू झाले आहे. अनेक शेतकरी बांधवांनी आमदार, खासदार आणि मंत्र्यांना केलेल्या फोन यांचे रेकॉर्डिंग पाठवून इतर शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहित केले आहेत. या आंदोलनापासून सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. जर तसं झालं नाही तर पुढील आंदोलन हे उग्र असेल, असं भारत दिघोळे यांनी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने या ठिकाणी सांगितलं आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघितलं, सध्याची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. कांदा भावासंदर्भातील कांद्याच्या भावात वारंवार पडझड आणि घसरण ही का होती आहे त्या संदर्भातील विचारणा केली असताना असे चित्र बघायला भेटत आहे. आणि एकंदरीतच सध्याची परिस्थिती अशी जी काही कवडीमोल कांद्याला उत्पादन खर्चसुद्धा देखील निघत नाही, इतके कवडीमोल भाव 900, 1000, 1200 रुपयापर्यंतचे मार्केट कांदा बाजारभाव शेतकरी बांधवांना मिळत आहे. आणि अशा अस्मानी सुलतानी संकटामुळे शेतकरी हवालदारी पुरता झालेला आहे. परंतु एकंदरीत अशी जर परिस्थिती वारंवार राहिली तर शेतकऱ्यांना या ठिकाणी हे सरकार जगूसुद्धा देणार नाही अशी काही परिस्थिती आहे. त्याचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही, एवढे कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या जर मालाला आज रोजी भेटत असेल तर येणारे दिवस फार बिकट परिस्थितीचे असणार आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी येणारे दिवस बिकटीचे असल्याकारणानं शेतकरी बांधवांनी तात्काळ आपल्या कांद्याला दोन पैसे मिळावं अशी जर अपेक्षा असेल तर नक्कीच या आंदोलनात सहभागी व्हावं असे या ठिकाणी आवाहन या ठिकाणी शेतकरी संघटना तसेच कांदा उत्पादक शेतकरी स्वतःहून या ठिकाणी सहभागी झालीच पाहिजे. आणि एकंदरीतच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल. तर धन्यवाद. आणि अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर आपण घेऊन येणारच आहोत. आणि महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, ज्येष्ठ धन्यवाद. आणि व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेअर करावा ही विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राहणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशी माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, ज्येष्ठ धन्यवाद.